पावसाची पूर्वतयारी म्हणून कोल्हापूर शहरातील नाले ओढ्याच्या सफाईचं काम महापालिकेकडून सुरू आहे. हे काम करत असताना ओढ्या नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात निरुपयोगी वस्तू सापडल्या आहेत. प्लास्टिक, उशा, गाद्या, लाकडाचे ओंडके, काचेचे साहित्य याचा यामध्ये समावेश असल्याचं सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील यांनी सांगितलं. महापालिकेकडून कचरा संकलनासाठी येणाऱ्या गाडीमध्ये हा कचरा टाकावा, जेणेकरून ओढे नाले तुंबणार नाहीत आणि पूर परिस्थिती निर्माण होणार नाही. त्यासाठी नागरिकांनी कचरा ओढा, नाले, रस्त्यावर न टाकता तो महापालिकेच्या घंटागाडीमध्ये टाकावा, असं आवाहन कृष्णात पाटील यांनी केलं आहे.
आपण अ, कचरा हा जी महानगरपालिकेकडून अ, गाडी पाठवली जाते त्यामध्ये ओला कचरा, सुका कचरा अ, आपण टाकला पाहिजे, तरच ह्या परिस्थिती थांबू शकतात. आपणही महानगरपालिकेला सहकार्य करा करायला हवं. आज आपल्यासोबत महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील सर आहेत. अ, सर, आपण नागरिकांना काय आव्हान कराल?
TV नाईनच्या नेक्स्टच्या माध्यमातून कोल्हापूर शहरातील नागरिक, सामाजिक संस्था, त्याचबरोबर अशा पद्धतीनं पेपर्स आणि इतर सामाजिक संस्था यांच्या सर्वांच्या माध्यमातून मी कोल्हापूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो, किंबहुना विनंतीही करतो की त्यांनी किमान प्लास्टिक कचरा ओढ्यातून नाल्यातून जाऊ नये यासाठी पूर्णतः खबरदारी घ्यावी. त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे कचरा टिप्पर वाहतूक यंत्रणा जी आहे त्यामध्ये ओला आणि सुका कचरा स्वतंत्र द्यावा आणि या कचऱ्याबरोबर प्लास्टिक साहित्य जे आहे, प्लास्टिकच्या वस्तू, पिशव्या, बॅगा ह्या स्वतंत्र द्याव्यात. त्याचबरोबर गाळ काढताना आमच्या निदर्शनास आलेलं आहे की नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उशा, गाद्या, घरगुती काचेचे सामान आणि घरगुती लाकडी सामान जे निरुपयोगी झालेलं आहे ते ओढ्या नाल्यांमध्ये टाकून दिलेलं आहे. सदरचे साहित्य, सर्व वस्तू नाल्यांच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये अडकून पडल्यामुळं पुराची परिस्थिती अधिक धोकादायक बनण्यास ते सहाय्यभूत ठरत आहे.